नमस्कार मित्रांनो, मी पाटील panadi gramin borewellमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय असा आहे, आपण एक 4-5 दिवस सुट्टीवर होतो आणि आपल्याला घरचं थोडं काम असल्यामुळं आपल्याला काही मतलब व्हिडिओ अपलोड करायला वेळ भेटला नाही, तर आपण आपल्यापर्यंत पोहोचलो पण नाही. मी थोड्या दिवसात म्हणजे आता एक 6 तारखेनंतर माझे रूट चालू होणार आहे आणि आपल्याला बरेच व्हिडिओ बनवायचे बाकी आहे की म्हणजे नारळ पाणी कसं बघायचं, लिंबाच्या काडीवर पाणी कसं चेक करायचं, तांब्याच्या काडीवर कसं पाणी चेक करायचं आणि 3.5 फुटी लोखंडी रॉड आहे त्याच्यावर कसं पाणी चेक करायचं. त्याच्यानंतर एक मला बरेच कमेंट आलेले आहे की सर तुम्ही आम्हाला क्रॉस कसा काढायचा हे शिकवा. मी एक व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे त्यासाठी की आपण ही क्रॉस लाईनी कशा काढतो. आणि दुसरा विषय असा होता, लोड लाईनी त्यांची हाईट कशी चेक करायची. तर लोड लाईन चेक करायचे जवळ 2-3 प्रकार आहे मित्रांनो, आणि हाईट चेक करायचे पण आपले 2-3 प्रकार आहे. तर आपण ते पण तुम्हाला शिकवणार आहे. आणि माझ्या मते एक 7 मी सांगतो तुम्हाला 7 तारखेपासून आपण व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात करणार आहे. थोडं घरी प्रोग्राम चालू असल्यामुळे आपल्याला मित्रांनो घरी आणि शेतामध्ये काम चालू असल्यामुळे आपल्याला थोडा व्हिडिओला वेळ देता नाही आला. 1-2 दिवस आपले व्हिडिओ नाही आले आणि ज्यांना ज्यांना पाणी लागले त्यांचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचले, आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेले ते व्हिडिओ. आणि अजून एक विषय असा होता की आपण ज्यावेळेस ज्या क्षेत्रात जातोय पाणी शोधायला त्यावेळेस काय प्रॉब्लेम येतो मित्रांनो. तर आता काय झालं, आता फॉल्टी लाईन खूप भेटायला लागलेलं आहे सध्या. फॉल्टी लाईनचा असा विषय झालेला आहे, फॉल्टी लाईनचा प्रॉब्लेम झाला की आता वाढतं उन्हाचं तापमान आणि आपलं भूजल, आपलं जे जमीन आहे, जमिनीतल्या ज्या धारा आहे पाण्याच्या, आता त्यांच्या झरे जवळजवळ बऱ्यापैकी कमी होत चाललेले आहे मित्रांनो. तर काय करा, आता मला असं वाटतं बऱ्यापैकी आपण थांबण्याचं काम करायचा प्रयत्न करावा. ज्याचा खूप अर्जंट गरज आहे, पाण्याची गरजच म्हणजे पाणीच नाही आहे तिथं पहिला, त्यांनी जर पाणी जर borewell घेतला, पॉईंट बघितला तर योग्य राहील. कारण आता कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाच्या अपेक्षा वाढलेल्या आहे की सर आम्हाला पाणी लागतं, आम्हाला पाणी, बऱ्याच गोष्टी बऱ्याच म्हणजे आता सगळ्यांची धावपळ चाललेली आहे, तर प्रत्येक ठिकाणी जाणं शक्य पण नाही आहे. जिथं जिथं शक्य होतं आम्ही तिथे तिथं तिथपर्यंत पोहोचतो मित्रांनो. आणि जेवढं म्हणजे अभ्यास करून ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्यापर्यंत पाणी पोहोचवता येईल आणि जेवढं पाणी शोधता येईल आम्ही ते काम चांगलं प्रामाणिकरित्या पार पाडतो मित्रांनो. आणि त्याचा प्रतिसाद बी तुम्ही आम्हाला चांगला दिलेला आहे. मी काय करतो माहिती आहे का मित्रांनो, एक लिमिटेड फक्त पॉईंट घेतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला तिथं त्या क्षेत्रात वेळ देता येतो. कारण काय होतं माहिती आहे, काही वेळेस आपण जायचं पटकन 10-15 मिनटात 20 मिनटात म्हणा पॉईंट चेक करायचा निघायचं, हे मला योग्य वाटत नाही स्वतःला. तर मी काय करतो, गेल्यानंतर आपण त्या क्षेत्रात जास्त वेळ दिला पाहिजे. कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक एरियामध्ये म्हणजे भूगर्भ चेंज होतो, तर आपण थोडं शोधायला वेळ पण जातो आणि त्यानंतरच आपण तिथून निघतो. पॉईंट जरी पाण्याचा प्रॉब्लेम जरी झाला आपल्याला तरी आपण लय काळजी करायची गरज नाही मित्रांनो. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण आता ह्या वर्षी पाण्याची टंचाई आहेच, पाणी लागन आणि म्हणजे आम्ही तर 99% प्रयत्न करणार, 1% तुमचं नशीब असतं. कारण आम्ही देव नाही, आम्ही फक्त काय अभ्यास करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचतो. आम्ही वरती जिथं लाईन सापडता आम्ही ते व्यवस्थित चेक करून लोड लाईन आहे की नाही का खाली लाईन, फक्त हे प्रॉपर चेक करून. पण आजकाल जमीनसुद्धा आता फसवायला लागलेली बऱ्याच ठिकाणी आणि तो प्रॉब्लेम हा आता जमीन फसवायला लागली म्हणजे काय होतं माहिती आहे का, बऱ्यापैकी त्या धारा कमी झालेल्या आहे पाण्याच्या, कमी होत चालल्या, तेव्हा वरती लोड दाखवता, काही वेळेस पाण्याचा प्रेशर वरती कमी येतो, म्हणून तुम्हाला असं वाटतं आपल्याला बोरला पाणी लागलं का नाही. मित्रांनो पाणी लागलेलं आहे तुम्हाला, त्याच्यावर तुम्ही काळजी करू नका. यावर्षी तुमचं आता पाण्याची कमतरता आहे, सगळ्याला माहिती आहे दुष्काळ कसा आहे आणि ह्या दुष्काळात जर आपण लय जास्त अपेक्षा केली तर जास्त अपेक्षा मला वाटत नाही जास्त पाणी भेटेल म्हणून. त्याच्यामुळं तुम्ही काय करा माहिती आहे का, जेवढं भेटलं त्याच्यात खुश राहा. तुमचं प्यायचं पाण्याचं काम जरी भागलं तरी त्याच्यात तुम्ही एक आनंद माना, कारण प्रत्येक panadi तुमच्यासाठीच पळतोय, प्रत्येकजण तुमच्यासाठीच धावतोय. कारण उन्हातान्हाचं जर टेम्परेचर तुम्ही जर बघितलं तर तुम्ही ठीक आहे, आम्ही एखाद्या ठिकाणी येतो, तिथं पॉईंट चेक करतो, जातो, एक अर्धा तास, एक तास, दीड तास जातो. तिथं चेक केल्यानंतर तुम्ही ऊन बघा किती दिवसभर त्याला जर 2-3 पॉईंट 4 पॉईंट जर काढायचे असले तर कंटिन्यू त्याला उन्हात फिरायचं आहे रोज. तुम्ही थोडी ती पण काळजी करायला पाहिजे, कारण panadi येतो तो तुम्हाला पाणी देतो, तुम्ही बोलता सर पाणी लागलं नाही. बऱ्याच ठिकाणी असं होतं, बरेच कॉल पण आलेले मला की पाणी लागलेलं नाही. मित्रांनो घाबरू नका, ह्या वर्षी जरी तुमचे बोर फेल गेलेले असेल तरी तुम्हाला नक्कीच पाऊस झाल्यानंतर जे झरे आहेत दिलेले ते चालू होणार, 100% चालू होणार. त्याचे कारण असे आता म्हणजे जमिनीची पाण्याची लेवल आहे तो खूप खालवलेली आहे. जेवढा प्रयत्न करते पानड्यांना तेवढं ते करून तुम्हाला पाणी मतलब द्यायचा प्रयत्न करता येते आणि होतं थोडंफार इकडं तिकडं होणार. काही गोष्टी अशा आहे, आता माझे पण एक पॉईंट फेल गेलेला आहे, मी काय असं नाही का मी पण देव नाही आहे, शोधायचा प्रयत्न करतो, तुमच्यापर्यंत येतो. उन्हातान्हात आम्ही जास्त लांब लांब फिरतो, जेवढं शक्य होईल तेवढं आम्ही प्रयत्न करणार. आणि मी तो विषय आताच घेतला होता मित्रांनी की बोर का फेल जातात. मित्रांनो बोर फेल जात नाही, कारण पाणी शोधणाऱ्यांनी तुम्हाला व्यवस्थित पाणी शोधून तो पॉईंट दिलेला असतो, तिथं पाणी दाखवतं म्हणून. तर बोर फेल गेलेले नाही आहे. तुम्ही ह्या वर्षी जरी नाराज झाला तरी तुम्ही नाराज होऊ नका. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, तुम्हाला 100% पाऊस झाल्यानंतर तुम्हाला त्याचे इफेक्ट बघायला भेटतील.
तर आपण ज्या ज्या भागात जातो, ज्या ज्या मतलब म्हणजे ज्या ज्या आमच्या सबस्क्रायबरपर्यंत आम्ही पोहोचतो, तिथं पोहोचल्यानंतर आम्हाला जो शेतकऱ्याचा प्रतिसाद आम्हाला जो बघायला भेटतो तो खूप अप्रतिम, म्हणजे काय म्हणतो ना त्याला आपण, एक वेगळाच आनंद असतो शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर. तर तो आनंद गगनात मावत नाही मित्रांनो. म्हणजे काय होतं माहिती आहे का, शेवटी पाण्याची गरज आहे. पाण्याची गरज कोणाला नाही मला सांगा तुम्ही. पाण्याची गरज आजकाल सगळ्यांनाच आहे. तर माझ्या क्षेत्रातसुद्धा इथं मला पाण्याची खूप कमतरता झालेली आहे. आणि मी म्हणजे आता मी सुद्धा विहीर घेण्याचा घरीच मला एक आहे प्रोजेक्ट आहे. पण मी जेवढं क्षेत्र फिरलो घरी, त्या क्षेत्रात मला विहिरीचा पॉईंट भेटलेला नाही. मी सांगतो मित्रांनो तुम्हाला, विहिरीचा पॉईंट सहजासहजी भेटत नाही. भेटला तर त्याला कमीत कमी म्हणजे क्रॉस, म्हणजे पूर्व पश्चिम लाईन आणि उत्तर दक्षिण लाईन ही भेटली पाहिजे. त्याच्यानंतर त्या क्रॉसमध्ये तुम्हाला एक 7-8 झरे किंवा 10 झरे असे जे काय भेटतील ते झरे भेटले पाहिजे, तो विहिरीचा पॉईंट निघतो. आता मी एका ठिकाणी जे विहिरीचा पॉईंट दिलेला आहे, घारगावला व्हिडिओ टाकलेला आहे, त्याच्यानंतर त्या विहिरीच्या पॉईंटचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो. तो व्हिडिओ मला आला नाही, ते मला ज्यावेळेस बोलले पाणी लागेल त्यावेळेस मी तो व्हिडिओ टाकणार आहे. नक्कीच मी तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत देणार आहे. आणि माझ्या कामाची पावती मला भेटते. मी प्रामाणिकपणे आणि जो मनापासून जे काम करतो त्याचं प्रेम तुम्ही मला दाखवलेलं आहे, मला त्याचा खूप आनंद झालेला आहे मित्रांनो. तर असंच प्रेम तुमचं माझ्यावर राहू द्या. आणि मी माझ्या पाठीमागं जो निसर्ग बघताय मित्रांनो, तो आपल्या घरचा निसर्ग आहे. पाठीमागं नारळाची बाग आहे आणि आपल्याकडं ह्याच्या पाठीमागं जी सागाची बाग आहे, म्हणजे तुमचा जो जंगल जो फील आहे तो इथं घेता येतो मित्रांनो. आणि व्हिडिओ बनायला पण ह्या निसर्गात खूप मतलब म्हणजे मजा येते. कारण अशा ठिकाणी जर व्हिडिओ बनायचा म्हटला तर तुम्ही विचार करा मित्रांनो, दुपारच्या वेळेस खूप थंडगार हवा असते आणि संध्याकाळी आपल्याला <clears throat> थंड वातावरण असतं. आणि दुपारी जास्त गरम होत नाही, त्याचं कारण असं आहे झाडं खूप आहे. तर मी सगळ्याला पर्यावरण वाचवा मित्रांनो, झाडं लावा, झाडं जगवा. झाडं मी बघतो बऱ्याच ठिकाणी, आता गेलो मी बाहेर ना, जेवढ्या क्षेत्रात मी बोरचे पॉईंट देण्यासाठी गेलतो त्या एरियात मला झाडांची कमतरता वाटली. तर काय करा माहिती का मित्रांनो, सगळ्यांना एकच विनंती आहे, प्रत्येक वर्षी आपण एकाने एक विचार जरी केला की प्रत्येकाने एक झाड लावायचं तरी माझ्या मते निसर्ग खूप वाढन. आणि जिकडं तुमच्या भागात आपला जालना झाला, मराठवाडा झाला, आमचा नगर जिल्हा सोडला तर आपल्याला बरेच म्हणजे कमतरता जाणवती ती निसर्गाची. निसर्ग वाढवा मित्रांनो, निसर्ग वाढवा, तुम्ही झाडं लावा, जेवढे झाडं लावशाल तेवढा तो आपलाच फायदा मित्रांनो. झाडं लावले तर मागं विषय मी एका व्हिडिओमध्ये केला होता की पाऊस पडेल, पाऊस पडला तर पाण्याची पातळी वाढेल. पाण्याची पातळी वाढली म्हणजे त्याचा फायदा आपल्यालाच आहे मित्रांनो.
कारण आपण झाडं लावलेच पाहिजे, मी ह्या मताचा आहे. आता तुमचं याच्यावर काय मत आहे तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. ह्या व्हिडिओमध्ये मला जास्त काय विषय घ्यायचा नव्हता, जो विषय घ्यायचा मी तो सांगितला मित्रांनो, की आपल्याला तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोचायचं आहे. थोडी तब्येत खराब असल्या आणि घरी प्रोग्राम असल्यामुळं मला तुमच्यापर्यंत आता येता नाही आलं एक 4-5 दिवस. त्याच्यानंतर मी 6-7 तारखेपासून रूट चालू करतो आहे मित्रांनो. तर तुमचं असंच प्रेम आपल्यावर राहू द्या आणि मी थांबतो मित्रांनो आणि धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला चांगला चांगला सपोर्ट करा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपण जे व्हिडिओ टाकतो त्याचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचले पाहिजे. आणि कमेंट आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला अजून काय काय हवं आहे आणि आपल्याला कुठं कुठं काय काय शिकायचं आहे, तर नक्कीच मी आपल्यापर्यंत पोहोचन. आणि मला एक बऱ्याच दिवसांपासून मेसेज होता, गजानन हुंडेकर आमचे मित्र आहे ते, सबस्क्रायबरच आहे आमचे. तर त्यांनी मला बरेच मेसेज टाकते, सर लिंबाच्या काडीवर तुम्ही आम्हाला पाणी कसं बघता हे दाखवा. तर आपण नक्कीच लिंबाच्या काडीवर लवकरच तो व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यांची ती इच्छा लवकरात लवकर आपण ती पूर्ण करणार आहे. कारण आपल्या सबस्क्रायबर लोक म्हणजे मित्रांना आपल्याला नाराज करता येत नाही, कारण आपली फॅमिली म्हणजे तुम्ही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो. ओम साईराम, जय शिवराय.